रक्षाबंधनाच्या दिवशी मात्र एका विवाहित महिलेसोबत धक्कादायक प्रकार घडला. ही धक्कादायक घटना पुण्याच्या आंबेगाव बुद्रुक येथे घडली. रक्षाबंधनाला तुझा भाऊ आला तर तुला त्याला मारू असं तिच्या नवऱ्यानं सांगितलं आणि हे मात्र तिला सहन न झाल्याने एका 27 वर्षीय उच्चशिक्षित तरुणीनं आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सासरच्याने मानसिक आणि शारीरिक छळ करून वारंवार पैशाची मागणी केल्याचा आरोप देखील विवाहित तरुणाचे नातेवाईकांनी केला आहे. स्नेहा विशाल झेडंगे असं त्या तरुणीचं नाव आहे. तिचे वडील कैलास सावंत, राहणार सोलापूर, यांनी याबाबत फिर्याद देखील दिली आहे. लग्नाला अवघा एक वर्ष होत असताना सासरकडून कंपनी चालवण्यासाठी 20 लाख रुपये आणण्याच्या कारणावरून सातत्याने मानसिक त्रास दिला जात असायचा. यामध्येच तिने हे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.